किसान क्रेडिट कार्ड कसं मिळवायचं? शेतकरी मित्रांनो, किसान क्रेडिट कार्डसाठी अर्ज कसा करायचा हे आज मी तुम्हाला सांगते. किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच KCC ही एक योजना आहे जिचा उद्देश शेतकऱ्यांना शेती संबंधच्या कामासाठी आर्थिक मदत करणं हा आहे. KCCच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बी-बियाणे, खतं, कीटकनाशकं इत्यादींच्या शेतीच्या कामांसाठी कर्ज दिलं जातं. KCCसाठी सगळेच शेतकरी अर्ज करू शकतात. पहिल्यांदा pmkisan.gov.in या वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर किसान क्रेडिट कार्ड फॉर्म डाउनलोड करा व व्यवस्थित भरा. तो पूर्ण भरून झाल्यावर फॉर्म जवळच्या बँकेत सबमिट करा. यानंतर बँकेकडून तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड जारी केलं जातं. नजीकच्या बँकेमधून पण तुम्हाला हा फॉर्म मिळू शकतो. हा फॉर्म भरताना ही कागदपत्रे आवश्यक आहेत. एक म्हणजे पॅनकार्ड, आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचा फोटो, शपथपत्र ज्यात इतर बँकेकडून तुम्ही कर्ज न घेतल्याची माहिती असते. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी माईक टेस्टिंगला नक्की फॉलो करा.